हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? मी आज घेऊन आली आहे तुम्हाला जरीवर. तर आमच्या घराच्या साईडला एक जरी आहे आणि तिथे इतकं स्वच्छ आणि ट्रान्सपरंट पाणी आहे ना की तुम्ही म्हणजे दाखवते तुम्हाला. चला, हे इतकं स्वच्छ आणि ट्रान्सपरंट पाणी आहे आणि इथे पाय वगैरे ठेवले ना की इकडचे जे छोटे छोटे मासे आहेत ते आपल्या पायाचं पेडिक्युअर करतात. म्हणजे पायाची काही डेड स्किन, घाण सगळं खाऊन टाकतात. हे बघ. आणि ही आमची किशू, हिला पाणी मिळाल्यावर पुरे. ही अशी झरी आहे, स्वच्छ अगदी. आणि हे जे बांधलेलं आहे ना ते इथे सगळेजण कपडे धुतात. इथे इथे सगळीकडे कपडे धुतात आणि इथे आणि हिचा उगम म्हणतात तो इथे झालाय. ही झरी इथे फुटली आहे इथे. इथून ही आतमध्ये झरी फुटलेली आहे आणि ते पूर्ण पाणी इथे जमा होतं आणि तिथून मग ते इथून ते बाहेर येतं. हे बघा, किती ट्रान्सपरंट पाणी आहे, स्वच्छ. पाण्याच्या खाली काय काय आहे ते सगळं दिसतं, इतकं ट्रान्सपरंट पाणी आहे. आणि इथे कुठेही जरासुद्धा कचरा वगैरे काही नाही, इथे स्वच्छ पाणी आहे. तर तुम्हाला ही जरी कशी वाटली, आवडली का नाही हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.